श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात? बरे आहात का? चला तर मग बघा, आम्ही आज आज आहे श्रावण महिन्यातला पहिला शनिवार. तर आम्ही हॉस्पिटलला पण गेलो आणि हे बघा, हे तब्येत बरी नव्हती त्यामुळे एक बाटली सलाईन लावली आहे. आणि शनिदेवाला पण गेलो आणि दर्शन पण घेतलो. आणि आता दिवसभर उपास आहे, संध्याकाळी स्वयंपाक बनवून जेवण करायचं. सकाळी शाबूची खिचडी झाली आहे. तरी आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असेच गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत राहा. तरी आम्ही निघालो आहे देवणीला. चला तर मग बघूया आता देवणी. आणि शनी मंदिरला पण जाणार आहे शनिदेवाच्या दर्शनासाठी आणि हॉस्पिटलला पण जाणार आहे. हॉस्पिटलला जाऊन आलो आणि आता विजयदादा थोडं खायला घेत आहे स्वीटमध्ये.
तरी आम्ही इथं बसलो आहे ऑटो रिक्षामध्ये आणि विजयदादा खायला घेत आहे खारी, ब्रेड बघा, आणि हे चिप्सचे पुडे. तर आम्ही असं खायला घेतलो मस्तपैकी. आता आता आम्ही निघणार आहे शनिदेवाला. बघा, रस्त्यामध्ये नारळ पण घेतलो, अगरबत्ती, नारळ, साखर थोडी देवासाठी. परत आता र हे घराकडं जाती वेळेस येते वेळेस शनी मंदिर आहे, म्हणजे अर्ध्या रस्त्यामध्ये. जाती वेळेस तसंच गेलो, नारळ नव्हतं त्यामुळं. आणि मग येते वेळेस नारळ पण घेतलो. आणि श्रावण महिन्यातला पहिला शनिवार, आणि एक म्हणलं की चला नारळ तर फोडावं देवाला आणि दर्शन पण घ्यावं, म्हणून आम्ही नारळ घेतलं देवाचं, देवाला फोडलं फोडले विजयदादांनी ह्यांनी. मग आता आम्ही दर्शन घेतलो आणि परत आता घराकडे निघणार आहे. बघा, त्यांनी सांगतात की नारळ उभं फुटले म्हणून. चला, कोण कोण शनी मन शनी मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेतलं आहे. हो का, हे आहे शनिदेवाचं मंदिरची ती पाटी लावलेली. तर आता आम्ही निघालो आहे घराकडे. हो का, आणि किराणा पण घेतला होता विजयदादाने थोडा थोडा. हो का, घरी आलो तर काय चहा पण झाला, खा ब्रेड पण अर्धा पुडा पार झाला.
हे बघा, इथं खारी घेतलाय विजयदादांनी खाण्यासाठी.
हो का, खारी पण थोडी खाल्लो.
आणि हे आता पावसाळ्याचे कपडे वास येतात म्हणून हे घेतले मी.
परत बघा मी काय घेऊन आले कपड्यासाठी, म्हणजे ते वास येऊ नये म्हणून पावसामुळे वल्ले राहतात ना कपडे.
कर आणि ब्रेड आत्ता चहा बरा खाल्लाय विजयदादांनी, चहा ब्रेड.
परत ब्रेड अर्धा पार झाला खाऊन चहा बरा.
आणि हे नारळ आहे देवाला फोडलेलं, शनिदेवाला.
हे प्रसाद आहे देवाला नारळ फोडलेला.
आणि हे माझ्या गोळ्या येतात आणि हे विजयदादाच्या गोळ्या येतात, त्याला पण बरं नव्हतं.
आणि हे गोळ्या आहेत हॉस्पिटलच्या, विजयदादाच्या एक आणि माझ्या एक. त्याला पण ताप आली होती.
आणि हे निरमा पुडा आहे घडी, आणि त्याच्यावर बघा हे असे टोकरी मिळाली आहे छोटीशी छानपैकी.
आणि हा एक किलोचा घडी निरमा पावडर आहे. आणि बघा हे वाटी आली आहे मस्त असं फ्री.
तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि असेच गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईबर करा, सपोर्ट करा.
तरी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असंच गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत राहा.
चला,
आणि
आपला आजचा ब्लॉग कसा वाटला, छान वाटला का नाही? तर.
असंच आपले व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा आणि गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत जावा. चला तर मग बाय.